महाड शहरातून एक 38 वर्ष विवाहित महिला बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. दिनांक 19 डिसेंबर रोजी विवाहित महिलेने कोणालाही न सांगता आपलं राहतं घर सोडलं. अपर्णा सुभाष भोसले, राहणार सरकारी वसाहत, ग्रामीण रुग्णालय, महाड असे बेपत्ता झालेल्या महिलेचे नाव असून सदरची महिला घरात कोणाला काहीही न सांगता घरातून निघून गेली आहे. घरातील नातेवाईकांनी आजूबाजूला तपास केला असता बेपत्ता महिलेचा शोध न लागल्याने नातेवाईकांनी थेट पोलीस ठाणे गाठलं आणि 1 जानेवारी 2025 रोजी महाड शहर पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार दाखल केली आहे. अपर्णा सुभाष भोसले, वय 38 वर्ष, उंची 5 फूट, रंग गोरा, केस काळे लांब, अंगात हिरव्या रंगाची साडी, गळ्यात मंगळसूत्र, कानात कर्णफुले तसेच सोबत सॅमसंग कंपनीचा मोबाईल असे वर्णन पोलिसांनी तक्रारीमध्ये नमूद केले असून महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार TD Lole हे अधिक तपास करत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.